तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे Awaghade family ब्लॉगमध्ये. तर आता आपले नवरात्रीचा दिवस चालू आहे, तर त्याच्यासाठी मी माझे साबुदाण्याची खिचडी याची मी रेसिपी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर साबुदाण्याची खिचडी ही मी जरा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करते, तर तुम्हाला ते त्याची रेसिपी मी आज बनवून दाखवणार आहे. तर चला पाहूया आपण आपल्या साबुदाणा खिचडीचे साहित्य. तर मी बघा हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे पाव किलो. हा मी रात्री भिजायला टाकला होता, म्हणजे सकाळी व्यवस्थित सकाळचा व्यवस्थित असा बघा मोकळा मोकळा खुल्ला असा आपला हा साबुदाणा भिजून होतो आणि चांगली खिचडी पण बनते आपल्या. तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत हे तीन बटाटे घेतलेले आहेत शिजवून, हे मी बारीक करणार आहे याला, किंवा तुम्ही कुस्करून पण घेऊ शकता. आणि हे घेतलेले मी एक पाच सहा मिरच्या घेतल्या होत्या आणि शेंगदाणे घेतले थोडेसे भाजून आणि ते मिक्सरमधून थोडेसे जाडसर वाटून घेतलेले. कोणी कोणी तुम्हाला जर आवडत नसेल असं तर मिरच्या पण तुम्ही बारीक कट करून टाकू शकता, किंवा जर तुम्हाला बटाटे शिजवलेले नसेल आवडत किंवा वेळ नसेल तर तुम्ही कच्चे बटाटे पण परतून त्याची खिचडी बनवू शकता. मी ती त्याची रेसिपी टाकणार आहे, तर ती रेसिपी तुम्ही पहा नंतर की बाबा कच्च्या बटाट्याचे कसे तुम्ही फ्राय करून टाकू शकता. आणि हे घेतलेलं आहे मी उपवासाचं मीठ, चवीनुसार टाकायचं आपल्याला. हे घेतले मी एक चमच घेतला आहे मोठासा, पण तुम्हाला जसे चव लागेल तसे तुम्ही टाकू शकता. तर चला आता आपण आपल्या साबुदाणा खिचडीला परतून घेऊया. तर चला मंडळी, मी आता कढई गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. कढई आता आपली गरम झालेले आहे. त्याच्यामध्ये बघा हे मी अर्धा चम्मच घेतलेला आहे. ते थोडीशी आता साबुदाण्याची खिचडी म्हणल्यानंतर थोडीशी आता चमचमीत झाली पाहिजे, तर थोडंसं मी जास्त तेल घेतलेलं आहे, एक चम्मच हे पळे आपलं. तर हे आता आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मस्त तेल कडकडलं की त्याच्यामध्ये मी हा मसाला वाटलेला आहे आपला आरत भोपळा किंवा जाडसर, तो मी ह्याच्यामध्ये परतण्यास टाकणार आहे. परतून घ्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित परतून घ्यायचा, खुला खुला करून घ्यायचा, कारण हा आपण बारीक जाडसर केलेला असतो, तो कधी कधी असा चिकटून राहतो, तर त्याला व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा. त्याच्यासाठी याला काय करायचं, एक चिमटभर मीठ टाकायचं थोडंसं, म्हणजे खुला खुला होतो. तर याच्यामध्येच मी हे बटाटे आपण शिजवून घेतलेले परतून घेणार आहे मी. छान असे परतून घ्यायचे याच्यामध्ये. हे पण बटाटे टाकले की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून परतून घेणार, म्हणजे बटाट्याला पण व्यवस्थित मीठ आपलं लागलं पाहिजे, चव लागली पाहिजे बटाट्याला पण. साबुदाण्याची खिचडी आहे तर त्याला व्यवस्थित परतून <coughs> घ्यायची.
तर याला पण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आपण मीठ अगोदर मसाला हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजले त्यावेळेस पण परतून घेतला, त्यावेळेस पण मीठ टाकलेलं आहे. तर शेवटी मीठ टाकताना तुम्ही टेस्ट करूनच टाका. तर हे पण आपलं व्यवस्थित परतून झालं की कोणी कोणी पहिल्यांदा खिचडी बनवताना साबुदाणा भाजून घेतात, परतून घेतात, त्याच्यानंतर मग आपली हे बटाटे वगैरे टाकून मग परतून घेतात मग आणि शेंगदाणे लास्टला टाकतात. तर मी शेंगदाणे आणि मिरची हे सोबतच भाजून घेतलेले आणि याच्याबरोबरच आता हे आपला साबुदाणा आता मी परतून घेणार आहे. तर पहा आता आपला बटाटा आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले आपण जाडसर, ते व्यवस्थित परतून झालेले आहेत. तर आता हा आपण साबुदाणा सगळा बघा कसा मोकळा खुल्ला झालेला आहे, तर तो परतून घेणार आहे आता आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित. तुम्हाला वाटलं की बटाटा आणि साबुदा बटाटा आणि मिरची आपली शेंगदाणे जर भाजून घेतल्यानंतर थोडंसं तेल कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये परतून घेऊ शकता. तर बघा आता हा पण असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जास्त तेल पण टाकलं ना तर की ते एकदम गचगचीत खच साबुदाण्याची खिचडी होते. तर जेवढं तेला कमी तेलामध्ये तुम्ही परताल तेवढी मोकळी आणि व्यवस्थित खिचडी होते. तर जेवढी जास्तीत जास्त कमी तेलात तुम्ही खिचडी बनवताल तेवढी छान लागते. बघा आता कसा मोकळा मोकळा आपला साबुदाणा खिचडी कशी बनली, एकदम व्यवस्थित. रात्रीचा पण भिजाय टाकली ना साबुदाणा की सकाळी मग व्यवस्थित तो मोकळा मोकळा, जास्त पाणी घालायचं नाही, प्रमाणापेक्षा जास्त पाणी घातलं तर एकदम गचगचीत साबुदाणा भिजला जातो. तर प्रमाणातच योग्य प्रमाण असेल त्या प्रमाणातच तुम्ही पाणी टाकून भिजवा. तर बघा कसा जसं जसं आपण परतून घेईल या साबुदाण्यात खिचडीला बटाट्यामध्ये, बघा कसा मोकळी मोकळी साबुदाणा आणि बटाटे कसे व्यवस्थित आपले परतून झालेले आहेत. तर मस्त असा सुगंध पण येतोय साबुदाणाचा, शेंगदाणे हिरवी मिरची टाकलेला आहे. मध्ये मध्ये थोडासा ठसका पण लागतोय छान, याला फोडणी बसल्यामुळे आपली शेंगदाण्याची. तर बघा खूप छान परतलंय मी हा साबुदाणा. तर नक्कीच करून पहा ही माझी साधी आणि सोपी शेंगदाण्याची खिचडी. बघा आपण जे अर्धी पळी टाकली ते तेल, त्या तेलामध्येच आपला पूर्ण साबुदाणा खिचडी परतून झालेले आहे. तर खूप छान आणि टेस्टी लागते. तुम्हाला वाटत असेल तर थोडं टेस्ट करून तुम्ही नंतर वरून मीठ टाकून परतून घेऊ शकता. तर बघा खूप छान बघा कसं परतली गेली आपली साबुदाण्याची खिचडी.
बघा मस्त आपल्या कढईला पण बघा कसं तेल दिसतंय का, कसं एकदम मोकळा मोकळा आणि असं पचपचीत पण तेल दिसत नाही. एकदम थोड्याशा तेलामध्ये आपला साबुदाणा खिचडी बनलेली आहे. आणि मी रात्री भिजत घात घातली असल्यामुळे ती एकदम मोकळी मोकळी आणि सुटसुटीत खिचडी झालेली आहे. बघा किती छान वाटते आपली साबुदाणा खिचडी. मी नंतर तुम्हाला साबुदाणा खिचडीचे अजून दोन प्रकार दाखवणार आहे. आणि आपली बटाट्याची आमटी ही पण तुम्हाला रेसिपी मी अपलोड करणार आहे आमच्या Awaghade family blog YouTube चॅनलला, तर तुम्ही नक्कीच पहा आमच्या रेसिपी. तर बघा आपली साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे. तर बघा दोन मिनटं मी परत तशीच कढईमध्ये थोडीशी खिचडी साबुदाण्याची ठेवली होती. तर बघा कशी कुरकुरीत आणि खमंग मस्त झालेले, जसे आपले क्रिप्सी बटाटा होतो तसा मस्त कुरकुरीत झाले, क्रिप्सी झालेले, कुरकुरीत मस्त छान वाटते. बघा आता मस्त बनलेले आपली साबुदाणा खिचडी. तर आता मी याला प्लेटमध्ये घेते आणि तुम्हाला दाखवते कशी झाली आपली साबुदाणा खिचडी. तर चला तर मंडळी, आता ही आपली साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे. तर मी बनवलेली आहे ही साबुदाणा खिचडी, तर तुम्ही नक्कीच करून पहा. पण आता आपला साबुदाणा भाजलेला आहे किंवा परतला आहे तर कसं आपण समजायचं, तर हा साबुदाणा जो आहे तो बघा आता मी ही प्लेट कशी सजवलेली आहे. तर हा साबुदाणा जो आहे तो हा याच्यामध्ये जो आपलं व्हाईट व्हाईट असतं तर ते व्हाईट व्हाईट एकदम असं पूर्ण पाण्यागत झालं की समजायचं आपला साबुदाणा परतून झालेला आहे. तर कधी कधी कोणाचे असे वरती व्हाईट व्हाईट राहतं, कच्चं राहतं, तर कधी कधी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो, खाताना टेस्ट लागत नाही. तर ही अशी अशा प्रकारे तुम्ही माझी ही साबुदाण्याची खिचडी बघून करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालेले आहे. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय. आणि भेटूया आपण आता नंतर नवीन नवीन रेसिपी घेऊन.